शेती शेती म्हटलं की पाणी आलंच. पाण्याशिवाय शेती करण्याचा विचार आपल्या मनात येऊच शकत नाही. पण यातच व्यवसाय करायचा आणि तो देखील लाखोंचा, हे ऐकून तुम्हाला जरा आश्चर्यच वाटेल. पण हे एका युवा शेतकऱ्याने सिद्ध केलंय. वाळवंटी प्रदेश, मर्यादित पाणी आणि उन्हाने रखरखणारी माती या सर्व मर्यादांना झुगारून राजस्थानमधील या तरुणाने काहीतरी वेगळं करून दाखवलंय. कोण आहे हा तरुण आणि काय आहे त्याचा प्रवास, बघूयात आजच्या या खास व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्वेता आणि तुम्ही पाहताय business wala sairaj. या तरुणाचं नाव आहे Abhishek jain आणि सध्या तो करतोय लिंबू शेतीची क्रांती. Abhishek jain राजस्थानच्या एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातून येतो. शिक्षणानंतर शहरात नोकरी करण्याचा मार्ग खुला होता, पण त्याने ठरवलं की आपली माती सोडायची नाही. त्याला नेहमी वाटायचं काहीतरी वेगळं करायचं, त्यामुळे त्याने ते केलं. आधुनिक तंत्रज्ञानासोबत पारंपरिक शेतीचं सुंदर मिश्रण. त्याला लोक म्हणायचे राजस्थानमध्ये लिंबू लावून काय होणार, पण प्रयोग करायचंच हे त्याने ठरवलं होतं. लिंबू लागवडीसाठी पाण्याचं नियोजन सर्वात महत्त्वाचं असतं. त्यामुळे अभिषेकनं ठिबक सिंचन, सेंद्रिय खत आणि माती परीक्षण यांचा योग्य वापर केला. प्रत्येक झाडाची निगा घेतली आणि 18 महिन्यातच झाडं फळं देऊ लागली. राजस्थान सारख्या कोरड्या हवामानात लिंबू शेती करणं ही धाडसाची गोष्ट होती. आज अभिषेक 5 बिघ जमिनीवर लिंबाची शेती करत आहे. एका वर्षात सुमारे 15 टनांपर्यंत उत्पादन मिळतं आणि त्यातून मिळतंय तब्बल 12 लाख रुपयांचं उत्पन्न, तेही कोणत्याही मध्यस्थांशिवाय. तो थेट ग्राहकांपर्यंत ताजी फळं पोहोचवतोय. अभिषेक म्हणतो, मी सोशल मीडियाचा वापर करून थेट ऑर्डर्स घेतो, त्यामुळे फायदा हा थेट मलाच मिळतो. अभिषेक आज फक्त शेतकरी नाही तर अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान झाला आहे. तो इतरांना शिकवत आहे की शेतीतही मोठं यश मिळवता येतं, फक्त हिंमत आणि नवनवीन प्रयोग करावे लागतात. तरुणांनी शेतीकडे पाठ न फिरवता तिच्यातच भविष्य शोधायला हवं, असं त्याचं ठाम मत आहे. अशा या युवा शेतकऱ्याला सलाम. अभिषेक जैनसारखे शेतकरीच भारताच्या कृषी भविष्याचा खरा चेहरा आहे. तुम्हाला ही प्रेरणादायी कहाणी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या यशोगाथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.